आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना बंद होणार, कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी वकील ओवेस पेचकर यांच्यामार्फत लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी याचिका दाखल केली होती. लाडकी बहीण योजना म्हणजे सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा अपव्यय आहे. त्यामुळे 14 ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्याला स्थगिती देण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली. मात्र लाडकी बहीण योजनेला तातडीची स्थगिती देण्यास कोर्टाने नकार दिला आहे. पुढील सुनावणी 6 सप्टेंबरला होणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण कायद्याच्या कचाट्यात सापडणार का, याकडे लक्ष लागलं आहे. मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.